नमस्कार मंडळी, मी pranali wairkar. ammi malvani या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. चला आता आमच्या कोकणातल्या माहेरच्या घराचं तुम्हाला जोमाचं देऊळ दाखवते. चला, जोम देव म्हणजे आमच्या वाडीतला देव भरपूर उंचावरती आहे. तर चला आता आपण तिथे जाऊया. इथून हा जरा रस्ता वरती जाणार, हा एकदम गावाच्या मध्यभागी. आणि माझं घर पण गावाच्या चारी डोंगरांच्या मध्यभागी आमचं घर आहे. आणि हे देऊळ पण छोटंसं आहे. तर चला आपण जोमा देवाचं दर्शन घ्यायला जाऊया. हे बघा, चालून चालून आता इथपर्यंत आलो, तर परत वरती चढायचं आहे. हे बघा, ती ताई आणि ह्या पुढे गेलाय. चला, इथे पण आमचे जमिनी कुणगे वगैरे आहेत इकडे ह्या बाजूला. चला आता जोमावर जाऊया. चला, हे बघा मग चला, आमचा डॉगी पण चाललाय जोमाच्या देवळामध्ये. चला,
आमचा लायन लायन डॉग
हे बघा, काजीतना रस्ता काढायला लागतो.
आमचा लायन डॉग पण इलो बघा.
सर्वांनी आता काजी बिजी लावली नाही तर पहिला रस्ता होता.
मालवणी माणसांनी बघा, आमचे डॉग पण इलो टायगर.
चला, हे बघा मंडळी, देऊळ आलं आमचं, जोमाचं देऊळ. हे बघा, वटवृक्ष, वडाचं झाड, अवाढव्य. चला आता आपण जोमदेवाचं दर्शन घेऊया. हे बघा, हे माहिती तुम्हाला मोठा. हे बघा, जोमाचं देऊळ आलंय. चला आता आपण जोमदेवाचं दर्शन घेऊया. हे बघा, आमचं हे डोंगरावरती आहे. चला आता आपण दर्शन करूया. चला.
ते बस झालं.
पेटवणार ते.
पेटव.
पुढे ठेव.
या झाडाचाच असतो, त्याच्या मागे एक महल आहे ना, तोच तो ह्याच झाडाचा तो.
आता मला द्या.
घट्ट पकड. दे. उठ, उठ.
हो ना राजा, रस्ता त्यांना माहिती. सोलर लावला.
पडला तो सोलर आहे.
पडला ना, वरती नाही का?
पडला सोलर आहे.
हे बघा, इथे हे जोमाचं देऊळ होतं ह्या बाजूला पहिलं. तिथे मग इथे हे छोटा देव तो ठेवलेला, तो आता झाडांमुळे हे झालाय. नंतर हे इकडचं जोमाचं देऊळ बांधलं गेलेलं आमचं. बघा, एवढ्या चारी बाजूनी डोंगराच्या मध्ये हे आमचं जोमाचं देऊळ आहे. चला.
चला लवकर.
हे बघा, जोमाच्या देवळाच्या इथे बघा, बघा कसे.
आत्याकडे बघ.
आम्हाला आता झेपत नाही, आम्ही पण अशी मजा केली आहे ना. आम्ही मालवणीवाले, ओ मालवणी.
पिहू, कर ना झोपाळा.
करतो. तुम्ही पण करताय?
मी पण करते.
ही बघ, ही बघा.
माझं आहे 80-90.
ही बघा, माझी ताई पण झोपाळा खेळते, लहानपणी खेळायचो. हे बघा, हे बघा.
मोडत भीती.
ही बघा कशी मजा करते जोमाच्या देवळाच्या इथे. हा बघा, बघा.
भीती वाटते मला, वजन आहे ना माझं.
हा.
झोपाळा.
हा, तर
झेपत नाही गं, पहिल्यासारखं आपण लय कुदायचो ना.
तेव्हाची मजा होती ती आता मजा नाही ना ग. आता आपलं वय झालं.
आणि पकडून भीती वाटते पण.
मग खरंच कोकण ते कोकण. ही बघा, कोकणात आमच्या कशी मजा येते. छान वाटतं निसर्ग.
घाबरला.
हे बघा मंडळी, मी तुम्हाला जोमाचं देऊळ, हा माझ्या आमच्या इथे चारी डोंगरांच्या मध्ये असलेले जोमाचं देऊळ, वडाचं झाड, वटवृक्ष हे मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. हा माझा कोकणातले छोटे छोटे व्हिडिओ जर तुम्हाला आवडले असले तर माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल आपले मनापासून खूप खूप धन्यवाद. श्री जोमदेवता, श्री स्वामी समर्थ.
केलं.
व्हिडिओवरनं मी ते फोटो पण काढू शकते, माहीत आहे ना?
इकडे ये, इकडे ये जरा. आता दिसते.